हे मित्रांनो, आपण आलो आहोत HillSide Paradise मध्ये. Welcome to Patil family. आणि आपण आता आहोत फार्म
एकदम सोललेली कोंबडी एक ते काय रे, बरोबर ना? ए होय, हसतंय बघ असला हसतंय ते बघ, साक्षीकडे बघून हसतंय बरोबर तो.
तो पण हसतोय. पाण्यामध्ये गायज आयफोन घेऊन आलोय बाबा. लय लय जीवाशी खेळताव आम्ही. मित्रांनो, आपण आलो आता सुपर मार्केटमध्ये आणि इथे शॉपिंग करतोय. आता काय लागेल ते आपल्याला मसाले वगैरे घेऊया आणि निघूया आपल्या पुढच्या प्रोसेसकडे.
कोणकडे पहिले
बाबा, रिस्की काम घेतलं एकदम.
सफर कैसा है ये सफर, मंजिलों की सफर कैसा है ये सफर, मंजिलों
हे आतमध्ये हा.
हे मित्रांनो, आपण आलो आहोत HillSide Paradise मध्ये. Welcome to Patil family. आणि आपण आता आहोत फार्म हाऊस मध्ये आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही की स्विमिंग पूल आहे. आणि आजचा ब्लॉगला सुरुवात खऱ्या अर्थाने आता झालेली आहे. तुम्हाला प्रवास मधला दाखवलं मी कसं आलो इकडे, आणि आपण सर्व फॅमिली खूप सारी धमाल करणार आहेत, तर एन्जॉय. हे आमचा पाटील ग्रुप, मी पाण्यामध्ये एंट्री केलेली आहे. आता मी पण चाललोय. मी माझी टेक्निक वेगळी असणार जाण्याची, मी आज तर नाही येणार. आपले व्ही आय पी असतो बाबा, हे असं साधन आहे.
Hi family,
Hi family, swimming pool मध्ये चहा पितो आम्ही फॅमिली, तुम्ही पण या.
Location पे.
डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही सांगू कुठे आलो, या तुम्ही पण.
It's tea time.
ए,
अरे हिला फोकस कर, हिला फोकस कर, फोकस कर.
अरे हिला दाखव.
फोकस कर, फोकस कर.
ए बाय. हाय फॅमिली.
नको नको बोल, नको फॅमिली.
Hi family.
Chai family.
हे नको नको आता सांगू.
Hi family.
मित्रांनो, स्विमिंग पूल मधून आम्ही आलो बाहेर आणि जरा फ्रेश झालो. आणि आता आपण बार्बिक्यू नेशनची तयारी आपले माणसं करतायत. आता तुम्हाला घेऊन जातो मी बार्बिक्यू नेशनकडे. आणि आजची ही विंटर मधली रात्र आणि त्यात आम्ही आलोय बाहेर फॅमिली सोबत एन्जॉय. तर आम्ही आता इकडे बार्बिक्यू
बार्बिक्यू नेशनची तयारी चालू आहे, पण यांना काय अं, आग पेटतच नाही.
भाऊ आमचे बार्बिक्यू नेशन करतायत.
प्लास्टिक घ्या ना, प्लास्टिक. अरे बाबा थांबा, मी प्लास्टिक
अरे अरे गोन आहे
प्रयत्न चालू आहेत.
भाऊ, ही गोन लावा.
आग लावल्यावर ही लावा.
खूप सारे लाकडं आम्ही जमा केलं.
प्लास्टिक बिस्टिक टाक त्यात.
सार्थक भाई फुल तलवार
एवढी नको गोन पहिले. थांबव, आग लाव पहिले. पेपरला आग लावा, पेपरला आग लावा दादा. ए ए नली फुकू नको.
कुठल्या प्रकारची फुकणी आहे ही? हाताने फुकणीचं काम करताय.
आग लावा पहिले पेपर.
असं आहे.
थांबा थांबा.
तर बार्बिक्यू नेशनसाठी आम्ही मॅरिनेट करून आणलेलं आहे घरूनच. आता आग चालू आहे आणि इकडे आमचे पुष्पा भाई बघू शकता, सार्थक चंदन तोडतोय.
चंदन तोडतो, चंदन.
या आजूबाजूच्या
चॉकलेट चंदन.
अ, नदीतून आम्ही जंगल जंगल मधून, जंगल नाही, तिथे आजूबाजूला पडलेले लाकडं गोळा केले.
कॅमेरा आहे इसलिए ज्यादा आसपास.
खूप मेहनत करतायत पोरा.
पुष्पा भाई आणि यांचा काल बर्थडे होता. आपण सेलिब्रेट करणार पुन्हा एकदा वाढदिवस सार्थक भाईचा.
हा नाही, शेकोटीला पण काम येतील ना.
आणि जास्त आम्ही लाकडं तोडतोय, शेकोटीसाठी मग लागणार आहेत.
सावकाश सावकाश आता कुठं पुरं.
आता आज ते.
आणि माहोल क्रिएट केलेला आहे आपलं हा स्पीकरने, तुम्हाला दाखवतो मी. ही आमची प्रतीक्षा ताई काय ना काय आम्हाला खायला देत असते. हे काय आणलंय? What is this?
नीट शिजलंय का बघ.
This is
अय ताई, अजून शिजव जरा.
थोडा शिजव याला, थोडा कच्चा आहे पण भारी आहे, टेस्ट भारी आहे. आणि याला मेयोनीज मध्ये किंवा सॉस आणलेला आहे मी याच्यासोबत, तर त्यात डीप करून खाणार, एक नंबर लागणार आहे. हे बघा, गाणे ऐकण्यासाठी आम्हाला त्यांनी स्पीकरची सोय आहे. आम्ही स्वतः घेऊन पण आलोय, पण आम्हाला अचानक समजलं की ते स्पीकर आहे. सो आम्ही आमचा स्पीकर ठेवलेला आहे आणि एन्जॉय करतोय या स्पीकर सोबत ही आजची नाईट. हे आमचे भाऊ, ताई, किचन मधली तयारी. काय खाताय? हाय करा, हाय.
आम्ही
वाव, काय मेनू आजचा?
आजचा कोलबीचा कालवण आणि कोलबी फ्राय,
दिसत नाही कोलबी. हे काय?
chicken popcorn, French fries नाश्त्यासाठी.
okay, वाव, हे तर बघितलं नव्हतं. This is guys chicken nuggets, French fries
आणि आणखीन आम्ही घरून पण घरून पण करून आणलंय.
घरून पण बनवून आणलेलं आहे. आणि हे बघा वालाच्या शेंगा उकडणार आहेत आपण.
तर
हे हे काय बनवत आहे? कोलबीचा कालवण. आणि खूप हा जो मेनू आहे फ्रीजमध्ये बनवायचं आहे.
फ्रीज मध्ये नाही आहे.
हा खिडकी वाट फ्रीजमध्ये खूप सारा मेनू आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. बघा, हे बी आहे आणि हे आपण आहोत. हे हे ओमकार भाई.
हा ओ, याचा शुभमचा शुभमचा आहे. अरे ये जवळ आहे, असं इथे याच्यात घे.
आता मागची घे. मला दाखव. बस. मित्रांनो, आताच आपण बार्बिक्यू नेशन एन्जॉय केले, पार्टी पार्टी केली सर्व. आणि आता आम्ही थोडं फोटोशूट करतोय. हे बघा, फोटोशूट चालू आहे.
आता हे गपचूप जाऊन आता कानामध्ये. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. एनर्जेटिक मॉर्निंग झालेली आणि सुंदर असं वातावरणात आजची आपली मॉर्निंग. खूप सारं भारी भारी दृश्य, कारण रात्री खूप मजा केली. दोन तीन वाजता आम्ही झोपलोय आणि आता लेट उठलो जरा, पण आता स्विमिंग पूलमध्ये जाऊन पुन्हा तीच धमाल करायचा प्लॅनिंग चाललेलं आहे. ए ओमकार भाई, कसं वाटलं तुला काल?
बरं वाटला.
बरं वाटलं?
मग
जरा मोठ्या ह्याच्यात सांग काहीतरी.
लय भारी वाटला.
प्रेक्षकांना काय सांगशील तू, आपल्या व्ह्युअर्सला काय सांगशील?
तुम्ही पण या फार्मला विजिट करा.
हां, आपण डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस वगैरे देऊ इथला, आणि कॉन्टॅक्ट करा तुम्ही पण आणि एन्जॉय करा तुमच्या. सोर चांगलं आहे, चांगलं आहे. हा, नंबर. प्रेक्षकांची गर्दी होत आहे. हे बघा, चहा नाश्ता खरेदी करून <laughs> कॉन्सर्टला आलेले आहेत. सरदार भाई, तुफान गर्दी होत आहे प्रेक्षकांची. वा, बघू शकता तुम्ही. पहिलाच शो आहे म्हणून प्रेक्षक आनंद चहाचा घेत आहे, गाण्याचा कमी घेत आहे. पाला पाला पाला. वा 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 बुवा, दर्द आहे दर्द. प्रेक्षकांचे तुफान. बाकीचे प्रेक्षक पण आहे तिकडे, चहाचा आनंद घेत आहेत. काय बुवा, काय म्हणताय, कसं आहे गाणी? विसरलं का काय? ठीक आहे, ठीक आहे. पेटी पेटी, वा वा, पेटी पेटी बरी.
सार्थक बुवा. दर्द दर्द दर्द. वाह वाह, मेलोडी मेलोडी. हो, क्या फील है यार, फील है, फील है. फुल एन्जॉय करतोय. पैसा वसूल वाटतं आता कॉन्सर्ट मध्ये जरा. हे गाईज, आता आपण चाललोय स्विमिंग पूल मध्ये आणि खूप पाण्यामध्ये मजा करायची आपल्याला. हे काय ओमकार भाई बघू शकता तुम्ही. हे काय काढतो रे? कुठली मच्छी आहे? सुरमई. ओके ओके. स्विमिंग पूल मध्ये जायच्या आधी जरा साफसफाई चाललेली आहे आणि स्विम करू आपण. तर मित्रांनो, कसा वाटतंय लुक आजचा? सकाळी सकाळी आलोय आम्ही. काय ते दाखवतो मग. तर नमस्कार मित्रांनो, आपण इथे बघितलं की केक सेलिब्रेट, दादूचा बर्थडे आपल्या आणि त्याचं सेलिब्रेशन होणार आहे थोड्या वेळात.
दादूच्या बर्थडेला.
तर निघायची तयारी पण झालेली मित्रांनो. खूप असं छान एक्सपिरियन्स होता आमचा इकडे आणि बर्थडे सेलिब्रेट करून निघतोय पुन्हा आपल्या घरी. उद्यापासून पुन्हा जॉब. पण अ, काही दिवसाचा ब्रेक, दोन दिवस आम्ही इकडे आलो, बट भारी वाटलं की थोडाफार कामापासून रिलीफ, पुन्हा एकदा नव्या एनर्जीने आम्ही आमच्या आयुष्याकडे जाणार. बट खूप भारी वाटलं निसर्गामध्ये येण्यापासून.
येण्यामध्ये चांगलं वाटलं. ब्लॉगिंगला पुन्हा सुरुवात केलेली आहे. चांगले चांगले कॉन्टेंट येणार आहेत, तर यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि पण तुम्ही पण या इकडे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to your Sarthak. Happy birthday to you.
चलो, बाय, पुन्हा भेटू. पाण्याची बॉटल बाबा, हे काय गणेश बुक मध्ये लिहायला लागेल आजच. गणेश बुक मध्ये आजच लिहायला लागेल. उंटाची जाहिरात. जेठालाल वाईब्स ड्रेसिंग. चलो बाय, सावकाश जावा. Bye bye bye. गाडी आता निघालोय आम्ही, सागर भाऊ पण चाललाय गाडी. तर खूप मस्त मजा आली इकडे आम्हाला. अ, निसर्गाच्या सानिध्यात वसलेला हा फार्म हाऊस इकडे Maldungeच्या इकडे आहे. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतोय, त्याच्यावरती क्लिक करा आणि व्हिजिट द्या या फार्म हाऊसला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्रायबर असाल तुम्ही तर तुमच्या मित्रांना शेअर करा ही व्हिडिओ. आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि पुढचे ब्लॉग तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे एक नेक्स्ट पोपटीचा आम्ही ब्लॉग करणार आहोत, त्यासाठी कंटिन्यू राहा आणि मजा एन्जॉय करा.